फायनली एक दीड तास डाटा कॉपी झाल्यानंतर आम्ही निघालोय आता. बघू कुठंतरी चहा पिणार आहे मस्तपैकी.
जगमारी पळतोय. चावी सापडली आहे, चावी सापडली.
चावी आणि हारून ठेवली होती. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपलं आता आवरलेलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे शूटला. तर आजची पूजा आई किंवा वनिता करेल घरातली महाराजांची. आणि अमर येतोय आता, अमरचीच वाट बघतोय. आणि मग आम्ही निघणार आहे, आज कॉर्पोरेट शूट आहे. तर चला आवरून घेऊयात आणि निघूयात मग. तर आता आलाय अमर आणि निघालो आता आम्ही शूटला. तर आता हेडफोन पाहिजे म्हणतोय, आता हेडफोन आहे का बघतो थांब. हेडफोन लागेल तो घरात हेडफोन आहे का? रुद्र खेळत असतो हेडफोन सोबत, आहे का बघू. आहे आहे केबल हेडफोन तर काय सापडलं नाही. तर बघू निघूयात आता. अमर शेट आले, अमर शेटला टायमिंग होता पावणे आठचा, अमर आला आठला. असा हा आपला अमर. गुड मॉर्निंग म्हणजे सगळ्यांना रे.
अय्यो, गुड मॉर्निंग.
आम्ही आलो चहा प्यायला. चहाची तर लक्ष झालीच होती, म्हटलं चहा प्यावा. इथं नेहमी मी इथं चहा पितो. तर दोन कटिंग द्याव.
मला
सकाळी चहाची घेतला की जरा कशी तल्लब एकदम मस्तपैकी एनर्जी येते.
काय
मग काही नेहमी आम्ही चहा घेतो सकाळी. माझा आता दिवसभरात सात आठ कप होत असेल, याचा नाही माहिती किती होतो, पण माझा तो होतो आठ दहा कप. आता कमी झालाय तरी, आता पाच वर आलाय, चार पाच वर.
आमचं दोन आलाय.
दोन कप पितोय हा. वा वा वा. आता चहा वगैरे घेतला, तर गाडी काढू. आणि आता गाडी मीच चालवणार आहे, आता काय मागत बसेल लागतं. निघू येत ना. आता आम्ही इथं पोहोचलोय. आता इथं सिक्युरिटीलाच माहिती नाही की प्रोग्राम आहे कुठं. आणि आता कॉर्डिनेटरचा पण फोन बिझी. आता बघू, जर बरं आलं लवकर आलो नाही तर अवघडच झालं असतं आमचं. तर झाली आमची गेटवर एंट्री आणि फोनवर बोलणं झालं सरांसोबत. सर म्हटले आधी नाश्ता करून घ्या आणि मग कामाला सुरुवात करा.
कामाला
काही काय असे या सीझनला चांगले क्लायंट भेटलेत की जे आधी नाश्ता करून घ्या म्हणतात आम्हाला. चला बरं आहे मग घेतो नाश्ता वगैरे करून मग आता आणि लागू कामाला. त्यापैकी गरमागरम पोहे आणि सांबार. आमऱ्याने केली सुरुवात खायला. बघा थांबायची पद्धतच नाही, सुरू भाऊ लगेच. मी पण आता घेतो पोहे मस्तपैकी. आणि आता आहे मग दिवसभर केला कल्याण. आता शूट आपल्याला इथे आता पोचतोय आपण आतमध्ये. नाश्ता वगैरे झाला. राजेशबाईंचं काय गडबड काय माहिती, आला मागं मागं चावायचा बिवायचा, सकाळ सकाळ कार्यक्रम व्हायचा. तर चला पोचूयात आतमध्ये, सेटअप करून घेऊ आणि करू सुरुवात आपल्या शूटला.
तर फायनली आपलं शूट चालू झाले. तर इथं आपलं हे लोकेशन आहे आजचं. तर अजून तरी जे आता लेक्चर आहे बहुतेक. चला जाऊयात आता. याची काय गडबड चालली मला नाही माहिती. आता याला ऑडिओ भेटतोय नाही भेटतोय, हेडफोन आला विसरून.
ऐका की,
आता अंदाजे काम करणार. बोल का आता.
ही वायर आहे ना, अशी कोपऱ्यातून फिरून इथं घेतली तर तुम्ही सेंटर कुठं घेणार आहे तुमचं?
हां तर आपला हा आज हा शूटचा एरिया आहे इथं बघू शकता. आणि जे जरा वेगळा कॉर्पोरेट इव्हेंट आहे हा, तर जास्ती आपल्याला काही व्हिडिओ घेता येणार नाही आणि जास्ती जोरात पण बोलता येणार नाही. तर आता बघू जमल तशाच ब्लॉग करूयात आपण.
Reliance on foreign entities for energy generation. The best way is to look at the
Area, R D F is used for co-processing by cement companies in place of coke. A separate wet waste treatment shed is provided to receive the incoming wet waste. Wet waste is unloaded to the infeed bunkers with multiple screw conveyors, which homogenize the
तर आता जो इव्हेंट आहे तो बायोगॅस संदर्भात आहे. तर सर्वांचं असं म्हणणं आहे की कमीत कमी कचरा करा, नाही तर परिस्थिती खूप अवघड होणार आहे भविष्यामध्ये. तर हे लक्षात घ्या आणि कचरा कमी करा असं म्हणणं आहे. आणि ओला आणि सुका कचरा वेगळाच ठेवा, त्याच्यातनं आपल्याला इंधन तयार करता येईल. आणि सर्वांनी काळजी घ्या, लोक एवढे आपल्यासाठी झटत आहेत, नवीन नवीन प्रकल्प आणत आहेत, तर आपलंही त्याच्यात कर्तव्य आहे की आपण जरा काळजी घेतली पाहिजे ओला सुका कचरा आणि कचरा वेगळा करायची. मलाही समजून सांगा की कचरा, ओला कचरा सुका कचरा साईडला करा, करत नाही.
हा, आम्हाला काही करायची गरज नाही.
हा, हे कचराच करत नाही.
हा, आम्ही कशाला करतच नाही.
वा वा, मग अशी लोक आपल्या भारताला पाहिजेत.
हा. हा, मग आम्ही वेगळा ठेवतो.
की कचरा कचरा करत नाही आता म्हणलं ना तू.
म्हणजे वेगळा ठेवतो, व्यवस्थित ठेवतो.
हा, वेगळा ओला सुका कचरा, ई कचरा सगळं साईडला.
हम्म, व्यवस्थित ठेवतो.
अमर सारखं सगळ्यांनी हुशार व्हा आणि तेवढं काळजी. तर आता लंच ब्रेक झालाय, तर आपण पण जेवायला जाऊयात. तेही जेवायला चालले. सेशन चांगलं आहे, म्हणजे भविष्यात या सगळ्या गोष्टींची गरज आहे. चला, ते आपल्यालाही कळतं इथं काय महत्त्वाचं आहे लाईफ फोटोग्राफी म्हणून. चला मग आता फायनली पॅकअप झालंय. ता पॅकअप होऊन साधारणतः अर्धा पाऊण तास झाला. नेटा होतोय कॉपी, शेड बसले तिथं. आता शेठचं नवीन नाव आहे अमर. <laughs> सांगू का अमर तुझं नाव काय आता नवीन? जे त्याच्या तोंडात असतं ते त्याचं नाव ठेवलं आता आम्ही सध्या. मी आम्ही नाही, मीच. आता भाऊला लागणार आहे इथं वेळ दाखवतोय अर्धा तास. ते अर्धा तास आमचा झाला पुतळा.
कारण ह्या दादाला मी आधीच सांगितलं होतं की आधी लंचच्या आधीच कॉपी करून घे, पण त्यांनी काही केलं नाही. आता ला आम्हाला लागणार आहे अर्धा पाऊण तास इथं बसावा. फायनली एक दीड तास डाटा कॉपी झाल्यानंतर आम्ही निघालोय आता. आता बघू कुठंतरी चहा पिणार आहे मस्तपैकी.
जगमारी पळतोय, चावी सापडली आहे, चावी सापडली.
चावी आणि हारून ठेवली होती अमरनी.
हा, हरवून ठेवली नव्हती, मिळाली.
त्या बधिराला चावी हातात दिली होती आणि तो चावी शोधत बसलाय. असा तर हा बधीर. तर आता निघालो आम्ही इथून. आम्हाला झालती चहाची तल्लफ, मग घेतला आम्ही चहा इथं. आणि दुकानाचं नाव पण जयशंकर टी सेंटर. अमरने दाखवलं दुकान, इथं चहा पिऊया. आता गरम आहे, चहा पिऊन घेतो. आता पोचलोय आपण घरी. आता फ्रेश वगैरे होऊ आणि मग बघू आता काय काम पेंडिंग आहे ते करता येईल. चल तर आता घरी आता मस्तपैकी जेवूयात. आता जेवायला वनितानी केले रुद्राची आवडती दाल बाटी, वरण आणि डोसा आणि चटणी. रुद्रासाठी आज स्पेशल मेनू. वनिताला सुट्टी होती म्हणून वनितानी केला त्यासाठी दाल बाटी. चला तर जेवून घेऊ आता. कडनं मालिश करून घेऊ डोक्याची. डॉन पण आपला झोपायच्या तयारीत आहे. रुद्र दादा आपला उद्या पेपर आहे त्याचा. कोणता पेपर आहे बाळा उद्या? हिंदी. चला त्याला बेस्ट ऑफ लक मग उद्याच्या पेपरसाठी. तर आजच्या ब्लॉगला आपण इथे समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.